नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या 24 तासामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज येत्या 24 तासात अर्थात 20 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली असल्यामुळे महाराष्ट्रात या चक्राकार स्थितीचा परिणाम बघायला मिळणार आहे येत्या 24 तासामध्ये. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडू, कर्नाटक इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. येत्या 24 तासामध्ये भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंद्याल इकडे हलका मध्यम राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच भागात राहील. भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा बल्लापूर, गजवाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही मुसळधार पावसाचा अंदाजा चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. वणी, कायर, गोगस रोड, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारविके, चिमूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात मूल, सावली, गडचिरोली मुसळधार पावसाचा अंदाजा येत्या 24 तासात राहील. चमर्शी गोट, अष्टी, मुलचेरे, एटापल्लीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह असून वारा देखील जोरदार बघायला मिळणार आहे. पासीवाडा, सुंदरा, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजरोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगावलाही जोरदार स्वरूपात राहील.
मालवेरा, चिरमुरा, नाटीचौक, अरमुरी मध्यम स्वरूपात राहील. तुलमाल, किमटी, मेदा, तेसिंग, कुरखेडा, बलटोला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आमगर चौकी, मार्कसा, चिंचगरला मध्यम स्वरूपात राहील. देवरीला मध्यम स्वरूपात राहील आणि गोंदिया जिल्ह्याकडे साखरटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिवरा या बऱ्याच भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. तर भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव, बनगाव हलका मध्यम राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा वर्धीला मध्यम स्वरूपात राहील. मौदा, चिखली, असोली, कंदारी आणि मंगरुळी, गोपरवाई, निपाणी डोंगरी, खरबसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्यात येत्या 24 तासात हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, पडेगाव, विछवा, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोडाली, काटोल, दुतीवाडा, बोरीकोकाटे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वर्धा आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज येत्या 24 तासामध्ये यवतमाळ, कलाम, जामोडा, नेर, लाटके, दारव्हा मध्यम हलका राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलिदाबाद, कॅप माहूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, अमरावती, बडनेरा मध्यम हलका राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा काही परिसर, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदगाव, मोजारी, असेगाव, चांदूर बाजार इकडे हलका मध्यम राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, चालदारणीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याकडे राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलका पाऊस राहील. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. वाशिम जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. ऑनलाईन मध्यम पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. भोकर, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूर, हाणेगाव, जाकाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता हालसी, भालकी, बीदर, औराद शहाजानी इकडे हलका मध्यम राहील. खिंतोट, औसा, श्रांतपाल, लातूर रोड, वणमुजुक, जळकोट, अहमदपूरलाही हलका मध्यम पाऊस राहील. लातूर, घाटेगाव, बोकडा आणि भाडा, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिवचा काही परिसर हलका पाऊस राहील. भाटंजी, किल्लारणी, नलदुर्ग, होर्टी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, पेठ, येडशी, कळंब, मासा, तारकेटबोम बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, जलम, जवसाला हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, सिरसर, सोनपेठ, गंगाखेड मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, बीड, गेवराई, उमापूर, मांजलगावला हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मंगळूर, रामशेव, छोटा, वारीगवारी, ईश्वरनगर, काचूर पाचूर हलक्या सरींचा अंदाज आहे. पानवाडी, तारगाव, जालना, बदनापूरला हलका मध्यम पाऊस राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे अंशतः ढगाळ स्थिती असून जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही नाशिक, देवडी, सिन्नर, पांढुर्ली, मुंडगाव, वाडीवऱ्हे, तिरडे, डोबरे, अकोला या भागातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पालघर, बोईसर, बाणेगाव, कासकरोड हलका पाऊस राहील आणि तसेच वाडा, परळी, खर्डी, वैशाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेमा, शिवाले, वैशाखरे, भिवंडी, ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुरबाड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नरेल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पेंझारी, शिरोळ, कोपली, कसमातले मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूर हलका पाऊस राहील. तसेच पाबल, मलटण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे, वाघोली, शिवापूर, सासवड, जेजुरी, लवासा, जिटे, टाला, इंदापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशिला हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी, ढोकेश्वर, अल्याने मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरळमाका हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील, तर जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहिरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी या भागात राहील. सोलापूर, कुरुबेलाटी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर हलका मध्यम राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, खर्डी, बालवानी, अकलूज, माळशिरस हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दगलपूर, बिलजत, कानामाडी हलका पाऊस राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. आजरा, नेसरी, अड्डाला, निपाणी, मुरगुड, कापसी, कोल्हापूर, जजवेल, किनीकोडाली या भागात हलका पाऊस राहील. तासगाव आणि देसिंग, कोची, नागज, खानापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विटा, कराड, कडेगाव, मायणी इकडे हलका राहील. वडोज, औंध, निंदा, दहिवाडी, मोल, दिक्सल, बराड, शिंगणापूर, लाटे, लोणात, खंडाळा, बारामती, लुसुंबे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, आरवाडे, मारगाव, तांबे, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.